अकोले तालुक्यातील सावरकुटे ते दरेचीवाडी धामणवन हा रस्ता वाहून गेलाय. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे हा रस्ता वाहून गेला आहे. यामुळे सावरकुटे आणि दरेचीवाडी धामणवनसह परिसरातील गावांचा संपर्क तुटला आहे. ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे त्यांचे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाने या रस्त्याची तातडीनं पाहणी करून नागरिकांची गैरसोय टाळावी अशी मागणी आता होत आहे. रुंभोडी गावात काल रात्री दुचाकीची चोरी करताना दोन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. चोरट्यांनी एका दुचाकीची चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची ही कृती सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसली आहे. आज सकाळी अकोले पोलीस ठाण्यात या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्हीच्या आधारे अकोले पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. अकोले तालुक्यातील पानसरवाडी परिसरात एका अल्पवयीन सोळा वर्षीय मुलीचा बालविवाह प्रशासनानं रोखला आहे. विशेष म्हणजे अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या टीमनं केलेल्या समुपदेशानंतर पालकांनी स्वतःहून हा विवाह हा बालविवाह रद्द करण्याचा निर्णय घेतला. भिंगार येथील एका तेवीस वर्षीय मुलासोबत महाराजा लॉन्स अकोले या ठिकाणी हा बालविवाह होणार होता. प्रशासनाच्या या सतर्कतेमुळे एका मुलीचं भविष्य सुरक्षित झालं आहे. अकोले तालुक्यात मागील चोवीस तासांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली आहे. कोतुळ, हरिश्चंद्रगड आणि कळसुबाई परिसरामध्ये दमदार पाऊस झाला आहे. तर अकोले शहर आणि लगतच्या परिसरात हलक्या ते मध्यम सरींची नोंद झाली आहे. तसेच राजूर आणि परिसरातील गावांमध्येही पावसानं हजेरी लावली आहे. आढळा, मुळा आणि प्रवरा नद्यांच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून धरणांमध्ये आता नवीन पाण्याची आवक सुरू आहे. भात शेतीसाठी हा पाऊस उपयुक्त ठरत आहे. पुढील चोवीस तासात अकोले तालुक्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. घाटमाथ्यावर असणाऱ्या गावांमध्ये तर भंडारदरा, घाटघर, पांजरे, रतनवाडी, उडदावणे, अंबोळ, बारी, वाकी, कोलटेंबे, मुर्शेद या गावांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. तर अकोले शहर, राजूर, विहीर, कोतुळ तसेच पिंपळगाव खांड यांसारख्या गावांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेले भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आता चार हजार सहाशे बावन्न दशलक्ष घनफूट इतका झाला असून भंडारदरा धरण हे पंचेचाळीस टक्के भरलं आहे, तर निळवंडे धरणाचा पाणीसाठा बेचाळीस टक्क्यांवर गेला आहे. आढळा परिसरात पावसाच्या हलक्या सरी सुरू असल्यानं आढळा धरण हे चौऱ्याहत्तर टक्के इतकं भरलं आहे. दरम्यान अकोले तालुक्याचे निसर्ग सौंदर्य फुलले असून पर्यटक मोठ्या संख्येनं आता अकोले तालुक्यात पर्यटनासाठी येत आहेत. हरिश्चंद्रगड, रतनगडासह आता सांदनदरी ही पर्यटन स्थळे पर्यटकांसाठी वन्यजीव विभागानं बंद केली आहेत. आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी असणारी सांदन व्हॅलीमध्ये पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्यानं तसेच परिसरातील ओढे नाले भरून वाहत आहेत. मोठ्या प्रमाणात धुकेही पडत असल्यानं अशा परिस्थितीत कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये यासाठी नाशिक वन्यजीव विभागानं ही पर्यटन स्थळे आता पर्यटनासाठी बंद केली आहेत. माकपचे डॉक्टर अजित नवले यांनी सोलापूर येथे भाजप सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. एक राष्ट्र एक भाषा धोरणानं भाजप महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादत असून हा मराठी भाषा आणि संस्कृतीवर मोठा हल्ला असल्याचं ते म्हणले. याचबरोबर कॉर्पोरेट भांडवलदार आणि धार्मिक ध्रुवीकरणाच्या प्रवृत्तींना ओळखून त्यांचा बंदोबस्त करा असंही ते म्हटले आहेत. तर भाजपच्या परराष्ट्र धोरणावरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत डोनाल्ड ट्रम्प सारखे नेते पंतप्रधान मोदींचे मित्र कसे असू शकतात असा सवाल उपस्थित केला आहे. तर माकपने राष्ट्रीय पातळीवर डाव्या चळवळीसाठी व्यापक आराखडा आखला असून जाती धर्मांऐवजी श्रमप्रतिष्ठित श्रमाधिष्ठित ओळख रुजवण्याची गरज असल्याचं डॉक्टर नवले यांनी सांगितलं आहे. इगतपुरी तालुक्यातील बांबळेवाडी येथे कामगार मित्र मंडळाच्या वतीनं विविध समाजोपयोगी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. बांबळेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या क्रीडांगणावर वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर ग्रामस्थांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तर अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. याशिवाय गावातील दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळाही यावेळी मोठ्या दिमाखात पार पडण्यात आला. इंस्टाग्रामवर काही दिवसांपासून एक नवा आणि भन्नाट ट्रेंड जोरदार व्हायरल होत आहे. पाण्यात भरलेल्या एका का पाण्यानं भरलेल्या एका काचेच्या ग्लासात हळद टाकून ग्लासच्या खाली मोबाईलचा प्रकाश टाकून त्याचे व्हिडिओ बनवत आहेत. यामुळे हळदीचे कण ग्लासात मस्त तरंगताना दिसत आहेत, जो एक आकर्षक दृश्य अनुभव देत आहे. हा सोपा पण प्रभावी हळद ट्रेंड अनेकांना भुरळ घालत असून त्याचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात आता सोशल मीडियावर शेअर होत आहेत.